yawal येथील तहसील कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवेदन देत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तसेच बेताल वक्तव्य करणाऱ्या हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस पक्षाने हकालपट्टी करावी, तसेच त्यांनी छत्रपती शिवरायांचा अपमान केला म्हणून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केली व या संदर्भाचे निवेदन तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे देण्यात आले. सदर निवेदन सोमवार दिनांक सोळा february रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आले.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सोमवारी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याने सर्वच स्तरावरून संताप व्यक्त केला जात आहे. भारतातील शिवप्रेमी यांचे मन यामुळे दुखावले गेले आहे. हा महाराष्ट्राचा अपमान असून या घटनेचा निषेध भाजपाने केला. तसेच काँग्रेसने त्यांची पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदावरून हकालपट्टी करावी व त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी त्यांनी मागणी केली. सदर निवेदन देते प्रसंगी भाजपाचे तालुकाध्यक्ष सागर कोडी तसेच हिरालाल चौधरी, नारायण चौधरी, उज्जैन सिंग राजपूत, हर्षल पाटील, सविता भालेराव, देविदास पाटील, पंडित चौधरी, राकेश फेगडे, सागर महाजन, हेमराज फेगडे, डॉक्टर कुंदन फेगडे, उमेश फेगडे, राकेश कोलते, सुनील बारी.
उमेश बेंडाळे, ज्ञानेश्वर तायडे, भरत पाटील, योगेश चौधरी, वीर येवले, चेतन आढळकर, नितीन तायडे, सलीम तळवी, रोशन येवले, राजेश महाजन, नथ्थू सपकाळे, हरीश सपकाळे, पराग देशमुख, सतीश कोळी, जयेश पाटील, तेजस पाटील, नितीन बारी, चेतन फेगडे, लोकेश देशमुख, दिलीप वाणी, कल्पना वाणी, नंदा महाजन, जयश्री चौधरी, विनोद राणे, बाळू घारू, अतुल चौधरी, मुकेश कोळी, आकाश कोळीसह मोठ्या संख्येत भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, हर्षवर्धन सपकाळ मुर्दाबाद, हर्षवर्धन सपकाळे मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद,
संपूर्ण देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्मांच्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या धार्मिक स्थळांना संरक्षण दिलं होतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना जो हिंदू द्रोही आहे, ज्याने अनेक धार्मिक स्थळं पाडले, हिंदूंची कत्तल केली, त्या टिपू सुलतान सोबत केल्याने काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना तात्काळ काँग्रेस पक्षाने निलंबित करावं, बडतर्फ करावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा व त्यांनी संपूर्ण देशासह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर नाक घासून माफी मागावी, यासाठी आज भारतीय जनता पक्षाचं आंदोलन या ठिकाणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की काँग्रेस पक्षाचा हर्षवर्धन सपकाळांचा.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानाशी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारताचे दैवत आहे आणि टिपू सुलतान तथाकथित एक सुलतान या ठिकाणी भारतामध्ये झालेला आहे आणि त्याचे गुणगान काँग्रेस सरकार त्या ठिकाणी गा गातं. अशा पद्धतीने काँग्रेसची हिंदू विरोधी मानसिकता यातून दिसते. हिंदू द्वेष्टे काँग्रेसने नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा आजपर्यंत अपमान केलेला आहे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे चित्र छत्रपती शिवाजी महाराजांना टिपू सुलतानच्या समकक्षी असं म्हणतात. समकक्षी म्हणजे त्यांचा म्हणण्याचा अर्थ काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातल्या लोकांना एक ठेवण्याचं काम केलं, कधीही कोणत्या धर्म धर्मियांवर आक्रमण केलं नाही. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही कुणाची धार्मिक कत्तल त्या ठिकाणी केली नाही. परंतु टिपू सुलतान, आपल्याला माहिती आहे टिपू सुलतानचा इतिहास. आज एका एका गावामध्ये, भारतातल्या एका गावामध्ये फक्त दिवाळी साजरी होत नाही ती फक्त टिपू सुलतानमुळे. कारण एका रात्रीतून आठशे हिंदूंची कत्तल एका गावामध्ये त्या ठिकाणी केली गेली दिवाळी साजरी करू नये यासाठी. त्याचप्रमाणे पाच हजार हिंदूंची कत्तल एका दिवसामध्ये टिपू सुलतानने त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे एक लाख हिंदूंचं एका दिवसामध्ये कन्व्हर्जन करायचं, धर्म त्यांचं धर्मांतरण कराय करण्याचे आदेश टिपू सुलतानने दिलेले आहे. आणि अशा पद्धतीची विकृती भारतामध्ये होऊन गेली. अशा विकृतीला भारतामध्ये स्थान दिलं जातं. आज आपण बघितलं असेल, मालेगावचा उपमहापौर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्यावेळेस विद त्या ठिकाणी खुर्चीवर बसतो त्यावेळेस टिपू सुलतानचा फोटो मागे लावतो आणि त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नसतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो नसतो आणि टिपू सुलतानचे फोटो त्या ठिकाणी लावले जातात. अशा पद्धतीची विकृती महाराष्ट्रामध्ये कधी निर्माण नको झाली पाहिजे. अशा विकृतीचा त्या ठिकाणी समूळ नायनाट झाला पाहिजे. यासाठी भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन करून अ, तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्षांना ताबडतोब बडतर्फ करावं अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी करतोय. परंतु काँग्रेसची मानसिकता जर आपण बघितली काँग्रेसची मानसिकता जर बघितली तर ज्या ज्यावेळेस मुस्लिमांचं लांगुल चालन केलं जातं त्यावेळेस तो व्यक्ती त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये पुढे जातो आणि आमच्या आम्हाला काँग्रेसकडून कुठली अपेक्षा नाही, परंतु अशा एखाद्या अ, पक्षाच्या पदावर एक असा व्यक्ती नको बसला पाहिजे ज्यांनी अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन या ठिकाणी देतोय भारतीय जनता पक्षातर्फे. हर्षवर्धन सपकाळांना अशा एखाद्या पक्षाच्या पदावरून ताबडतोब निलंबित करावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी सर्व संपूर्ण yawal तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांतर्फे आणि पदाधिकाऱ्यांतर्फे या ठिकाणी आम्ही निवेदन अ, तहसीलदारांकडे दिलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.